सटाणा येथील बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावर तयार झालेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे बसेसचे नुकसान होत असून सर्वसामान्य प्रशासनाला मोठा त्रास होत आहे. आवारातील काँक्रिटीकरणाच्या कामास निधी मंजूर झाल्यावरही प्रशासन काम करत नाही. याच्या निषेधार्थ सटाणा शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेशद्वारातील खड्ड्यात वृक्षारोपण करून आंदोलन छेडण्यात आले. तात्काळ खड्डे बुजवून रस्ता रहदारी योग्य करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शिवसेनेतर्फे देण्यात आला आहे. शहर बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ 6 वर्षापूर्वी शिवसेनेतर्फे खड्डे बुजवण्याच्या मागणीसाठी आंदोलन केले होते. त्यावेळी प्रशासनाने लोखंडी जाळे लावून खड्डा बंदिस्त केला होता. मात्र गेल्या 3 महिन्यापासून ही लोखंडी जाळी तुटली असून खड्डा पुन्हा तयार झाला आहे. या खड्ड्याच्या दुरुस्तीसह बसस्थानकाच्या आवारातील काँक्रिटीकरणाचे काम तात्काळ मार्गी लावावे या मागण्यासाठी खड्ड्यात वृक्षारोपण करून अनोखे आंदोलन छेडण्यात आले आहे. जिल्हा संघटक लालचंद सोनवणे म्हणाले की आम्ही वारंवार प्रशासनाला याबाबत कळवले आहे, मात्र आगार प्रशासन पालिका प्रशासनाकडे तर पालिका प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे खड्ड्याच्या दुरुस्तीची जबाबदारी ढकलते. आवारातील काँक्रिटीकरणाच्या कामास मोठा निधी मंजूर झाला असला प्रशासन काय काम करत नाही, काम सुरू झाले नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा संतप्त इशाराही सोनवणे यांनी दिला आहे. दरम्यान या प्रसंगी शहर प्रमुख रवींद्र सोनवणे म्हणाले, बसस्थानकाच्या प्रवेशद्वारातील खड्डा आणि आवारातील खड्ड्यांमध्ये दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून सर्वत्र पाण्याचे डबके व चिखलाचे साम्राज्य निर्माण होते. त्यामुळे प्रवाशांचा त्रासही वाढला असून बसेसचे मोठे नुकसान होत आहे. प्रशासनाने तात्काळ खड्डा बुजून प्रवाशांना दिलासा द्यावा. आंदोलनात माजी तालुका प्रमुख मुन्ना सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, रंजन सिंग चौधरी, युनुस मुल्ला, प्रकाश सूर्यवंशी, विक्रांत पाटील, राजेंद्र जगताप, संदीप सोनवणे, सुनील गायकवाड, पप्पू शेवाळे, सुमित सोनवणे, बाळासाहेब धिवरे, बापू कोठोदे, नारायण गायकवाड, शांताराम गायकवाड आदींसह शिवसैनिक सहभागी होते. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सटाणा.